Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
जिल्हा परिषद अंतर्गत शाळेतील शिक्षकांच्या आंतरजिल्हा प्रक्रियेत गोंधळ झाल्याच्या बातम्या हॅलो बुलढाणाने आधीच प्रसारित केल्या होत्या. या बातम्यातील सत्य शासन दरबारी पोहोचले असून आता बोगस लाभ घेणाऱ्या शिक्षकांना नोकरी गमवावी लागण्याचे संकेत आहेत. त्यामुळे शैक्षणिक वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. बुलढाणा जिल्ह्याअंतर्गत बदली करून घेण्यासाठी व विविध लाभ लाटून घेण्यासाठी बोगस दिव्यांग अस्थिभंग प्रमाणपत्र जोडल्याचा आरोप करण्यात आला होता. दरम्यान हॅलो बुलढाणाने या संदर्भात रोखठोक भूमिका मांडली होती. आता या प्रकरणी पुनर्तपासणी व्हावी असा आदेश शिक्षण विभागाने घेतला. राज्य शिक्षण विभागाने देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेत दिव्यांग शिक्षकांच्या पुनर्तपासणीचे आदेश पारित केले आहेत. त्यामुळे दिव्यांग शिक्षकांचे प्रमाणपत्र चेक केले जाणार आहेत. संबंधित गट शिक्षण अधिकारी हे प्रमाणपत्र चेक करणार आहेत. प्रमाणपत्राची वैधता तपासून जे दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाणार आहे. ज्यांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देऊन बदली व पदोन्नती मिळवली त्यांचे धाबे दणाणले आहेत. राज्य शिक्षण विभागाच्या आदेशानुसार जिल्हा परिषद शाळेत संवर्ग एकचा लाभ घेणाऱ्या शिक्षकांनी मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमधून पुनर्तपासणी करून प्रमाणपत्र सादर बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे बोगस प्रमाणपत्रांचा लाभ घेणाऱ्या शिक्षकांवर कारवाईची टांगती तलवार असून दुसरीकडे शासनाच्या या निर्णयामुळे बदली प्रक्रियेत अधिक पारदर्शकता येणार आहे. विशेष बोगस दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र धारकांची पुनर्तपासणी ही ऑन कॅमेरा करण्यात यावी व बोगस प्रमाणपत्र जेथून मिळवले त्या संबंधितांवर पण कडक कारवाई व्हावीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. अजून बरेच काही पुढील भागात.